वसमत नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अधिकृत उमेदवार सौ सविता मारुती क्यातमवार यांची निवडणूक निशाणी आहे कपबशी. या कपबशीच्या बटन दाबून प्रचंड मतांनी विजय करावी, जेणेकरून वसमत शहर सुंदर शहर करण्यासाठी व जनतेची सेवा करण्यासाठी सत्ता हवी आहे, तर काहींना आपल्या घराभोवतीच सत्ता हवी आहे. या वसमत शहराचा प्रचंड विकास करण्यासाठी सौ सविता मारुती क्यातमवार हे अपक्ष उमेदवार आहेत आणि सत्तावीस नगरसेवक घेऊन या अध्यक्षपदाला उभे असलेल्या सौ सविता मारुती क्यातमवार यांना प्रचंड मतांनी विजयी करून जनतेची अविरत सेवा करण्याची संधी देण्याची विनंती डॉक्टर मारुती क्यातमवार यांनी केली आहे. म्हणून वसमत शहरातल्या सुज्ञ मतदार बांधवांनी एक वेळेस यांना संधी देऊन प्रचंड मतांनी विजय करावं व नगर परिषदेतील स्वच्छ शहर, सुंदर शहर करण्यासाठी एक वेळेस नक्कीच संधी द्या.
निवडणूक आपली वीस तारखेला होणार आहे. अगोदर दोन तारखेला होणार होती. निवडणूक वाढवण्याचं किंवा लांबणीवर टाकण्याचं कारण एकच आहे की ज्या ज्या ठिकाणी अपीलमध्ये उमेदवार गेलेले आहेत त्यांना प्रचाराला वेळ कमी मिळाला किंवा मागे घ्यायला त्यांना वेळ कमी मिळाला, म्हणून ही निवडणूक लांबलेली आहे. त्याचं आम्ही आता स्वागतच करायला पाहिजे. सगळ्यांसाठी तो निर्णय आहे. त्याच्यामुळे असं काही नाही की बाबा दोन तारखेलाच व्हायला पाहिजे किंवा वीस तारखेलाच पाहिजे. जे निवडणूक आयोगाने ते आदेश दिलेले आहे त्यानुसार निवडणूक ला- लांबलेली आहे. काही ठिकाणी असा अ, हे होतंय की बाबा खरे अ, काही जणांना दुःख होतंय की प्रचारामध्ये जर असं अ, हे आलेलं आहे, व्यत्यय आलेला आहे. पण तसं काहीच नसतं. लोकांनी मत ठरवलेलं असतं कोणाला द्यायचं काय नाही ते. त्याच्यामुळे तेवढा काही फरक पडणार नाही. जरी वीस तारखेला निवडणूक असेल तरी आमचे उमेद आमचे जे मुद्दे आहेत ते घेऊन आम्ही जाणार आहोत की बाबा वसमतचा विकास कसा होईल. वसमतला तेच तेच उमेदवार जे द्यायले, तुम्ही बलाढ्य म्हणताय परंतु तेच तेच उमेदवार आहेत आहे- आहेत. एकच उमेदवार जो अपक्ष आहे, माझी पत्नी सो सविता क्यातमवार, ही एकच उमेदवार आम्ही बदललेला आहे. बाकी त्यांचे ते तेच उमेदवार आहेत जे पहिले अध्यक्ष होते, नगरसेवक होते. आताही बघा तुम्ही, नगराध्यक्षाचे अपक्षाचे उमेदवार सो सविता क्यातमवार हे एकच उमेदवार असे आहेत की ते खाली नगरसेवकाला उभे नाहीयेत. हे तिन्ही जे उमेदवार आहेत ते खाली नगरसेवकाला उभे आहेत, त्यांचे नातेवाईक कोणतरी उभे आहेत. म्हणजे ह्यांना हे लक्षात येत नाही, सत्ता पाहिजे कशाला? सत्ता आम्हाला पाहिजे की जनतेची सेवा करायची. ह्यांना कसं आहे की त्यांच्या घरामध्ये सत्ता पाहिजे, हे चुकीचं आहे. माघारीचा प्रश्न कुठे येतोय तुम्हाला मी पहिलेच सांगितलेलं आहे. तो तो मुद्दा टळून गेलेला आहे. आपली निवडणूक लागली होती, ती फक्त पुढे ढकललेली आहे. त्याच्यामुळे तो मुद्दा येत नाही. वरिष्ठांचाही दबाव, वरिष्ठ कसं काय दबाव टाकू शकतात आपल्यावर?
पहिल्यांदा पूर्ण महाराष्ट्रामध्ये वसमतची नळपट्टी माफ करणारी अपक्ष उमेदवार सौ सविता क्यातमवार, नळपट्टी पूर्ण माफ. नंबर दोन, पाणी पुरवठा सुरळीत, एक दिवसाआड किंवा दररोज पाणी पुरवठा. नंबर तीन, वसमतचा पूर्ण कचरा आम्ही साफ करणार. नंबर चार, घरकुल योजना, जे काही लोकांना इथं घरकुल काही मिळाले नाहीयेत ते कारणास्तव की त्यांचे भूखंडाचं किंवा त्यांना जे प्लॉट नव्हते त्याच्यामुळे मिळाले नाहीत, तो एक प्रश्न आम्ही सोडवणार. आणि नंबर चार, निव- नगरपालिकेचा कारभार पारदर्शकता राहील, जे जनतेला दाखवूनच आम्ही करणार. दर दर दिवशी आजपासूनच, आज तुम्हाला मी तुम्हाला एक नंबर वार्डमध्ये दिसेल. तुम्ही जे म्हणालेत ना प्रचाराची मंद गती मंदी झाली, आमची गती मंद झालेली नाही, आम्ही वार्डमध्ये फिरतच आहोत. तर आता दररोज आम्ही दोन सभा घेणार, कॉर्नर सभा, प्रत्येक वार्डमध्ये दोन, असं एक वार्ड म्हणजे पंधरा आमचे वार्ड असे होऊन जातील, म्हणजे पंधरा दिवसामध्ये आमचा प्रचार संपून जाईल. आणि त्याचबरोबर आम्ही फेरी मारणार. त्याचबरोबर आमचा मेन मुद्दा होता की काही जणांचं अगोदरच सिम्बॉल होता, आम्हाला सिम्बॉल उशिरा मिळाला, पण आता आम्हाला वेळ मिळालेला आहे. कब्बशी आम्ही सगळ्या घराघरामध्ये कब्बशी पोहोचू आणि सगळ्यांना चहा पाजू आम्ही.
साहेब, तुम्ही
सोळा उमेदवार आमचे अपक्ष सध्या खाली आहेत आणि त्यांच्याकडे जे गेलेले आहेत, पाच एका पक्षात गेले तर सहा एका पक्षात गेले, ते मीच दिलेले आहेत त्यांना उमेदवार, परंतु मला तिकडे तिकीट न मिळाल्यामुळे मी अपक्ष आहे. असे तिकडचे पाच अन सहा अकरा आणि हे सोळा सत्तावीस उमेदवार माझे आहेत.
साहेब.